अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस वागळे इस्टेट पोलीस स्टेशन पुन्हा रजिस्टर क्रमांक सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन एन तीनशे सहासष्ट तीनशे तेरा तीनशे चोपन्न अ तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा मधील न्यायबंदी रमेश सत्यनारायण यादव यांच्या जामिनासाठी हुसेन वारसी अन्सारी यांची जामिनाची बनावट कागदपत्रे तयार करून त्यास माननीय न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करून न्यायालयाची दिशाभूल व फसवणूक केल्याने फिर्यादी नामे विनोद प्रभाकर पाटील वय एकोणसाठ वर्षे धंदा अधीक्षक जिल्हा व सत्र न्यायालय न्यायदान विभाग ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ठाणे नगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम एकशे त्र्याण्णव एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव चारशे वीस चारशे पासष्ट चारशे सहासष्ट चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर चारशे बहात्तर चौतीस दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आलेला आहे.
न्यायालयाची दिशाभूल फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे. इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केलं आहे बनावट जामीनदार मिळवून देण्यासाठी. असलम मोहम्मद मंसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेले आहेत. मेहमद हैदर न-, नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ यांचं मुंब्र्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्स दुकान आहे, तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत. त्याच्यामध्ये आप-, आतापर्यंत आपण रेशन कार्ड, बनावट रेशन कार्ड, बनावट Aadhaar card, international air condition company Akurli Mumbai याच्या बनावट पगाराच्या पावत्या आणि याच कंपनीचं बनावट ओळखपत्र हे कागदपत्र आतापर्यंत जप्त केलेले आहेत.
सदर तपासादरम्यान गुन्ह्यातील न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर झालेला आरोपी हुसेन वारसी अन्सारी यास दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर आरोपी याच्याकडे विचारपूस करता त्याने असलम नूर मोहम्मद मंसुरी याने झेप झेरॉक्स अँड कम्युनिकेशन अमृतनगर मुंब्रा जिल्हा ठाणे मधील आरोपित मेहताब हैदर नसीम नकवी व त्याचा मेहुणा मेहंदी हसन इक्बाल हसनऊ हसन उर्फ आसिफ यांच्या मदतीने त्यांचे झेप झेरॉक्स अँड कम्युनिकेशन दुकानामधील कॉम्प्युटरमध्ये अन्सारी हुसेन वारसी यांचे नावाचे बनावट Aadhaar card, international air conditioner कंपनीचे ओळखपत्र, पगार पावत्या, रेशन कार्ड तयार करून ते जिल्हा ठाणे न्यायालयात येथे जामीनदार एजंट म्हणून काम करणारा इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याचे मदतीने अन्सारी हुसेन वारसी यास त्याचे बनावट कागदपत्रांसह न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करून न्यायालयाची फसवणूक केल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.